चालली आहेत तोंडली तोडण्यासाठी. हे बघा, आता इथे भांडं पण घेतलं आहे तोंडली तोडण्यासाठी. तर त्यापूर्वी मी आता बकऱ्यांना पाणी पाजणार आहेत आणि मग चालली आहेत तोंडली तोडण्यासाठी. आणि मी तुम्हाला तोंडली कशी असतात किंवा त्याची रेसिपी पण कशी आहे हे पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि मला नंतर सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो. तर ठीक आहे, आता आपण जाऊयात तोंडली तोडण्यासाठी, कारण की माझ्या घरासमोरच खूपच मोठं असं झाड आहे तोंडल्या तोंडलीचं. आणि दुसरं एक, आता बहुतेक जणांना प्रश्न पडला असेल की तोंडली म्हणजे काय, कारण की तोंडलीचं जे काही काही जे आहेत आणि सुरुवात पहिल्यांदाच हे नाव ऐकलं असेल. तर मग तोंडली मी तुम्हाला दाखवते आणि तुम्ही बघितल्यावर सांगा की तुमच्या एरियामध्ये याला काय बोलतात आणि आमच्या इकडे त्याला तोंडली बोलतात. तर आपण तोंडली तोडून आणूयात. चला तर मग आता जाऊयात, पण त्यापूर्वी बकऱ्यांना पण पाणी पाजून घेणार आहेत. आणि आता हे बघा, आपण जी सर्व काही तोंडली आहेत ती तोडून घेतलेली आहे. तर सर्व जी तोंडली आहेत बारीक बारीक ती आपण तोडून घेणार आहोत. हे बघा, मी अशी मस्तपैकी जी तोंडली आहे ती तोडून आणलेली आहेत आणि आता आपण याची बनवणार आहोत भाजी. तर मग याची भाजी कशी बनवता मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहेत आज. तर चला तर मग आता, आणि याला थोडासा चीक आहेत तर त्याच्या. आणि हे बघा, इथे मोटर चालू केलेली आहेत घासावर. घास आणि जी मेथीची भाजी आहे ती इथे भरून घेऊयात आपण. तर हे बघा, मोटरीचं पाणी चालू केलं आहे आणि आमच्याकडे विहिरीचं पाणी आहेत ना, तर खूप जास्त प्रमाणात पाणी आहे. तर मग मी इथे काही पाणी जे आहे ते घासाला लावलेलं आहे आणि जे अर्धं पाणी जे आहे ते तिकडं इकडच्या साईडला मेथीवर पण लावून दिलेलं आहेत. तर तर हे बघा, ह्या ज्या मुली आहेत दोघीजणी त्या आमच्या शे शेजारी राहतात. तर त्या सारख्या दिवसभर माझ्या मागे मागे फिरत असतात. मी कुठलंही काम केलं तरी त्या माझे माझ्या मागेच असतात. तर आता इथे पण मोटरीपाशी त्या आलेल्या आहेत. ती छोटी जी आहे ती पाणी खेळत आहेत आणि ही उभी राहिली आहेत.
त्यांना खूपच छान वाटतं. मी रोज व्हिडिओ काढते टाकते, त्याच्यामुळे त्यांना पण भारी वाटत असतं. मग माझ्या मागे मागे सारखंच त्या येत असतात. तर हे बघा दोन्ही साईडना थोडं थोडं पाणी इथं लावलेलं आहेत, कारण की मग दोन्ही साईड हळूहळू भरत असतं हे. इकडे मेथीवर पण आणि तिकडे घासावर पण पाणी लावलेलं आहे. ते बघा.
हे बघा, मी आता तुम्हाला बनवून दाखवत आहे तोंडलीची रेसिपी. तर इथे बघा, हे जे तोंड हे जे तोंडले आहेत ते व्यवस्थित धुवून बारीक कट करून घेतलेले आहेत, कारण की हे थोडेसे जे वरचं जे कातडं आहे ते हार्ड असतं, तर शिजायला खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे असे बारीक तुम्ही त्याचे काप करून घ्यायचे आहेत. आणि इकडे मी जे वाटणाचं साहित्य आहेत ते घेतलेलं आहेत. खोबरे, ओले खोबरे, ओलं ओले नारळ जे आहे ना त्याचं खो त्याचे खोबरे घेतलेले आहे मी इथे. त्याच्यानंतर कांदा घेतला आहे, दोन कांदे घेतले छोटे छोटे. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या आणि इथे कोथिंबीर आहेत. तर ह्या सगळ्यांचं तुमच्याकडे टोमॅटो अवेलेबल असला असेल तर तुम्ही टोमॅटो पण घेऊ शकतात, माझ्याकडे इथे नव्हता. आणि याचं सगळ्यांचं आपण एक वाटण करून घेणार आहोत. इथे आपण कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे आणि आपण नंतर याच्यामध्ये टाकणार आहोत. इकडे माझ्याकडे आहेत जिरं, त्याच्यानंतर ही आहेत मोहरी, त्याच्यानंतर हा आहे कढीपत्ता. आणि आपण हे जे वाटण केलेलं आहे ना तर हे वाटण पण त्यात टाकून घेणार आहोत आता. हे बघा, हे वाटण पण तेलामध्ये अगदी हे जे वाटण आहे ते तेलामध्ये अगदी व्यवस्थित आपण परतून घेऊया. आणि तुम्ही जर अशा मसाल्या पद्धतीची तोंडली जर केलीत ना तर अगदी तुमच्या घरातला लहान मुलगा देखील ही भाजी जी आहे ना ती आवडीनं खाणार आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने इथे जे आणि हे बघा इथे आपला जो मसाला जो आहे, जे वाटण आहे ते अगदी व्यवस्थित परतलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत हळद, लाल तिखट अगदी आपल्या तिखटानुसार घेणार आहोत. आणि नंतर हा काळा मसाला, काळा मसाला पण यात टाकून घेणार आहोत. हे बघा. आणि आता आपण यात टाकून घेणार आहोत हे बारीक चिरलेली तोंडली. हे बघा.
अगदी व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे, म्हणजे एकसारखी जी तोंडली आहे ती मिक्स करून घेऊयात आपण. आणि आता यात आपण टाकून घेणार आहोत चवीनुसार मीठ. हे बघा, आता यात यात आपण टाकून घेणार आहोत थोडंसं चवीनुसार मीठ. हे बघा, आणि आता ही तोंडली शिजण्यासाठी आपण याच्यात टाकणार आहोत थोडंसं पाणी. हे बघा, आता आपण याच्यावरती झाकण ठेवून हे व्यवस्थित असं शिजवून घेणार आहोत. आणि हे बघा मित्रांनो, इथे आपली जी तोंडलीची भाजी आहे ती अशी व्यवस्थित शिजून झालेली आहे. हे बघा, थोडीशी ग्रेव्ही टाईपच ठेवायची आहे भाजी, कारण की मग ती खायला पण व्यवस्थित लागते. हे बघा, इतकी छान अशी भाजी झालेली आहे आपली. तर तर अशा पद्धतीने माझी ही तोंडली रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की तुम्ही तुमच्या घरी पण अशी तोंडलीची जी भाजी आहे ती ट्राय करून बघा, कारण की खूपच छान लागते, खायला पण खूपच छान आहेत. तर आणि दुसरं एक, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना गुड नाईट.